कॉरिडॉरला मंजुरी. तब्बल सात हजार आठशे सत्तावीस कोटी रुपयांचा महत्वाकांक्षी प्रकल्प. बिग बजेट प्रकल्पाला केंद्रीय कॅबिनेट मंत्रिमंडळाची मंजुरी. नाशिक फाटा ते खेड अंतर अवघ्या काही मिनिटात होणार पार. तळवडे, चिखली, मोशी, भोसरी परिसरातील ट्रॅफिक कोंडी कायमची सुटणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या पुढाकाराने बहुप्रतीक्षित आठ लेन एलिव्हेटेड नाशिक फाटा खेड कॉरिडॉरला मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. तब्बल सात हजार आठशे सत्तावीस कोटी रुपये किमतीच्या बत्तीस किलोमीटर लांबीच्या या महत्वाकांक्षी प्रकल्पामुळे पुणे, पिंपरी चिंचवडसह चाकण औद्योगिक पट्ट्यातील प्रमुख आर्थिक केंद्रांना जोडणारा दुवा निर्माण होणार आहे. या महत्वाकांक्षी प्रकल्पासाठी आमदार महेश लांडगे यांनी केंद्र व राज्य सरकारकडे सातत्यपूर्ण पाठपुरवठा केला आहे. पिंपरी चिंचवडच्या शाश्वत विकासाला नवा आयाम या निमित्तानं मिळणार आहे. या प्रकल्पामुळे नाशिक फाटा ते खेड अंतर अगदी काही मिनिटात पार करता येईल. तसेच शहरातील तळवडे, चिखली, मोशी, भोसरी परिसरातील ट्रॅफिक कोंडी कायमची सुटणार आहे. पिंपरी चिंचवड शहराच्या विकासाला चालना देणाऱ्या या प्रकल्पाला मंजुरी दिल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे तमाम पिंपरी चिंचवडकर यांच्या वतीने आमदार महेश लांडगे यांनी आभार मानले आहेत.